देशभरात आकर्षक लूक आणि आपल्या वेगळेपणामुळे लोकप्रिय झालेल्या वंदे भारत रेल्वे महाराष्ट्रातून 5 ठिकाणी धावत आहे. आता महाराष्ट्राला 6वा रेल्वे मिळणार असून मराठवाड्यातील पहिली वंदे भारत एक्स्प्रेस मिळाली आहे. मध्य रेल्वे वंदे भारत ते रँक मिळाली असून मुंबई ते जालना दरम्यान ही रेल्वे धावणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या रेल्वेला 30 डिसेंबर रोजी हिरवा झेंडा दाखवणार आहे.
प्रवासाचा कमी वेळ, चांगल्या सुविधा आणि वाजवी भाडे यामुळे विमान प्रवासापेक्षा अनेकजण वंदे भारत एक्स्प्रेसला प्राधान्य देत आहे. जालना जिल्ह्यात अनेक धार्मिक आणि पर्यटन स्थळे असल्यामुळे मुंबईसह अनेक ठिकाणाहून जालना जिल्ह्यात अथवा मराठवाड्यात येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळे आता जालना जिल्ह्यासह वंदे भारत एक्स्प्रेस ट्रेन सुरू होणार आहे. वंदे भारत एक्स्प्रेस ही ट्रेन भारतीय बनावटीची असून यामध्ये अनेक सुविधा आहे. सदरील ट्रेन हायस्पीड असल्यामुळे जालना ते मुंबई कमी वेळेत पोहोचणे शक्य होणार आहे. सदरील ट्रेन सुरू झाल्यावर मराठवाड्याला पर्यटन, कृषी, शैक्षणिक व विकासाच्या दृष्टीने मोठा फायदा देखील होणार आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.